All the best सगळ्यांना. All the best, all the best, all the best सगळ्यांना.
आणि मागचं शाहूपुरी आणि आत्ताचं शाहूपुरीमध्ये याच्यामध्ये बरेच फरक पडलेला आहे. बाबाराजेंच्या प्रयत्नामुळे इथं बरीच कामं होत आहेत, भविष्यात होत राहतील. एकच सांगतो की नगरपालिकेमध्ये शाहूपुरीचं
साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच वुमेन्स क्रिकेट मॅचेस आज इथं T20च्या स्वरूपामध्ये पार पडतात. सर्व उत्साहाच्या वातावरणात हा आजचा या स्पर्धा होत आहेत, कारण आपण आता जगभरामध्ये बघतोय की विमेन्स क्रिकेट हे आता काही मागं नाही आहे. जेवढं मेन्स क्रिकेट फेमस झालं आहे आणि जेवढ्या स्पॉन्सरशिप्स तिथं मिळतात, तेवढंच विमेन्स क्रिकेटला पण आता करिअर करण्यासाठी संधी मुलींना मिळायला लागली हे आपण बघतोय. आणि क्रिकेट जो पूर्वी थोडाफार नुसता पुरुषांचा खेळ वाटायचा, तो आता तसा राहिलेला नाही. याच्यामध्ये सुद्धा आपली इंडियन विमेन्स टीम जी आहे ही सक्सेसफुल झाली हे आपण बघितलं आहे. आज या मॅचेस घेत असताना अंजली शिंदे, त्याचबरोबर अंजना जठार आणि ऋणानुबंध फाउंडेशन, सातारा क्रिकेट असोसिएशन या सर्वांच्या माध्यमातून आज हा सगळा इथं स्पर्धा होतात. हे आमचं सातारचं पहिलं वर्ष आहे आणि मला पण जी काही मदत करता आली ती माझ्या परीनं करण्याचा मी प्रयत्न केला आहे. पुढच्या वर्षीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी टीम आणि प्लेयर्स लक्षात ठेवा आणि पुढच्या वर्षीसुद्धा अजून मोठं नियोजन आम्ही या ठिकाणी विमेन्स क्रिकेट मॅचेसचं नक्की करू. तुमचं सगळ्यांचं साताऱ्यामध्ये स्वागत करतो. चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पाडा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाडव्याच्या, हिंदू नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आमच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. Thank you.
हो, येस सर.
हो साहेब.
जरा समोर लक्ष द्या प्लीज. सर मागे. Thank you.
कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. तमाम शाहूपुरी वासियांच्या वतीनं बाबाराजांना वाढदिवस.
गटारचं इथे गटार नाही आहेत, रस्त्याची कामं आहेत. नजदीकच्या काळात ही बरीच कामं येतील. त्यामुळं बाबाराजे हे जागरूक प्रतिनिधी आहेत, परिपक्व प्रतिनिधी आहेत. यावर्षी त्यांची मंत्रिमंडळात नेमणूक झालेली आहे आणि त्या नेमणुकीचा फायदा निश्चितच शाहूपुरीकरांना आणि सातारकरांना होईल, याच्यात मला कुठलीही शंका वाटत नाही. परत एकदा बाबाराजेंचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
वरिष्ठ अभियंता यांचं स्वागत नितीन तरडे यांनी करावं. दहीफळे यांचं स्वागत तुषार जोशी यांनी करावं. आणि या बाबा एकच मिनिट. या बागेची जी सुंदर संकल्पना ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण झाली ते माननीय देसाई साहेब आणि शिंगरे साहेब या दोघांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं, बाबाराजांच्या हस्ते त्यांचं स्वागत व्हावं. माननीय देसाई साहेब आणि शिंगरे साहेब. संकल्पना बाबाराजांचीच होती.
रांगोळे कॉलनीमध्ये आपल्या नवीन झालेल्या बागेचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्य भारत भोसले सर, मान्य कासार साहेब, मान्य मोहिते साहेब, मान्य अक्षय जाधव, त्याचबरोबर नितीन, तुषार जोशी, त्याचबरोबर नवनाथ आपला बबलू, सर्व बाळासाहेब गोसावी, आपले अमोल मोहिते, अविनाश कदम, त्याचप्रमाणे सर्वच शाहूपुरी विकास आघाडीचे सर्व सदस्य, आपण सर्व रांगोळी कॉलनी आणि या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, सर्व माझ्या वडीलधारी सर्व मातांनो, त्याचबरोबर बापट साहेब, छिद्रे साहेब आणि नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, सगळ्यांच्या वतीनं पहिलं तर सगळ्यांना आपल्याला पाडव्याच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज शाहूपुरी आणि सातारा नगरपालिकेची हद्दवाढ हा एक फार म्हणजे तसा बघितला तर ज्यावेळेला विषय सुरू झाला त्यावेळेला फार प्रकर्षानं लोकांचा विरोध होता नगरपालिकेमध्ये येण्यासाठी आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही मुद्दामून गैरसमज पसरवण्याचे पण प्रयत्न या ठिकाणी होत होते. पण आपण आज बघितलंय, आपल्याला जरी आधी हद्दवाढीत येताना भीती वाटत होती, तरी आजची परिस्थिती बघितली तर ग्रामपंचायत असताना होणारी विकास कामं, आपल्याला मिळणार निधी आणि आज नगरपालिकेत आल्यानंतर होणारी कामं आणि इथं खर्च पडलेला निधी जो आहे त्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि आज हा सर्व जी कामं होतात ही कामं सर्व आपण राज्य सरकारच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी या सगळ्या कामांना साथ दिली, मान्यता दिली, मंजुरी दिली, मोठ्या प्रमाणावर निधी दिला, म्हणून आज ही कामं आपण पूर्णत्वास नेलीत. आज आपल्या रांगोळी कॉलनीतला आज हे सुंदर असा बगीचा होतोय. अजून पण आपल्याला याच्यामध्ये बऱ्याच डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. ही सुरुवात आहे आणि हा बगीचा नक्कीच अजून मोठ्या प्रमाणावर आपण डेव्हलप करू. तर एक महत्त्वाचं आहे की या परिसरामध्ये अनेक ठिकाणी हाऊसिंग सोसायटी कॉलन्या झाल्या आणि ओपन स्पेसेस जे आहेत या आपण बघितलं किंवा इकडचे अनुभव जर बघितले तर काही ठराविक लोकांनी ओपन स्पेसेसवर डोळा ठेवून त्या लाटण्याचा प्रयत्न केला, काहींनी अतिक्रमण केली, हे अनुभव आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून आज आपल्या या रांगोळी कॉलनीची ही ओपन स्पेस जी होती, जी आपण डेव्हलप केली, ही वाचवण्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं, अगदी कोर्टापर्यंत ज्यांनी लढा दिला, त्यांचा पण उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अक्षयचं म्हणणं होतं किंवा त्यांचा उल्लेख तुम्ही करा, पण यामध्ये श्री ओक असतील, श्री अशोक भाटिया, श्री केदार नाईक, श्री धनंजय कुलकर्णी, स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब माजगावकर, श्रीमती डॉक्टर चेतना माजगावकर, त्याचबरोबर श्री भास्करजी शालगर, श्री धावडसकर या सर्व लोकांनी आणि त्यांच्याबरोबरच्या बाकीच्यांनी सहकार्य लक्ष देऊन ही जागा वाचवली आणि आज एवढी सुंदर अशी बाग बगीचा आपण इथं उभा करू शकलोय. अजून पण जागा आपल्या शाहूपुरीमध्ये आहेत ज्या आपल्याला खरं म्हणजे डेव्हलप करायच्या आहेत. काही ठिकाणी आता आपण स्विमिंग पूल करतोय, हे आपल्या शहरातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल किंवा मला वाटतं एखाद्या वेळेस सातारा, सांगली, कोल्हापूर या तिन्ही याच्यातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल शाहूपुरीमध्ये होतोय. हे अतिशयोक्तीनं जर मी बोलत नसलो तर 100% मला खात्री आहे की ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आपल्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात नाही, पुण्यात असेल किंवा पुण्यात आहे बालेवाडी वगैरे मोठे तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असल्यामुळं, पण या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यांमधला सगळ्यात मोठा, सोलापूर सकट सगळ्यात मोठा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आपल्या इथं आज होतोय. त्याचं काम चालू आहे, लवकरच तो पूर्ण होईल आणि आपल्याला पण नगरपालिकेकडनं तो पोहण्यासाठी आपल्याला उपलब्ध होईलच नागरिकांना, मुलांना, मुलींना. पण स्पर्धा घेण्यासाठी आणि स्विमिंग किंवा पोहण्याचे जे काही सराव आहेत त्याच्यासाठी या पूलचं जे आहे ते अतिशय चांगला उपयोग आपल्याला होणार आहे. त्यामुळं पुढं सुद्धा आता आपण अनेक कामे करतोय. आपण आता रिंग रोड एक हे करतोय. जुना आपला मेढा रोड जो आहे त्याला असाच रिंग रोड वरच्या बाजूनं मारदरेकडनं अगदी बोगद्यापर्यंत असा तो रिंग रोड करायचा आम्ही नियोजन केलंय. त्याचा प्रस्ताव पण आपण शासनाकडे दिलाय आणि तो रिंग रोड तसाच एक पूल करून बोगद्याच्या इथं एक कासला जोडायचा आणि कासच्या त्याला तसंच वर विलासपूरकडं म्हणजे रामराव पवार नगरकडं तो रिंग रोड वरच्या बाजूने काढायचा, असं आपण हे केलंय. चार पदरी रिंग रोड आपण हा धरलेला आहे. त्याचं एक महत्वाचं मोठं काम आपण आज पूर्णत्वाला नेणार आहे. असे अनेक हे आहेत जे आपण हे करतोय. शाहूपुरीमध्ये सुद्धा पुढच्या ह्याच्यामध्ये आपण अनेक कामं हातामध्ये घेतली. बऱ्यापैकी आपण आता कॉन्क्रीटच्या रस्त्याला जातोय, त्यामुळे शाहूपुरीमध्ये सुद्धा प्रमुख रस्ते असू देत, इंटरनल रस्ते असू देत, हे थोडेफार कॉन्क्रीटवर कसे नेता येतील आपल्याला हा प्रयत्न आमचा आहे. कारण कॉन्क्रीट हे पावसाला आणि इतर ह्याला लोडला वगैरे जास्त टिकतं. काम आता आपलं जुन्या RTO ऑफिसचं कॉन्क्रीटचा रोड झाला, आपण बघितलं किती सुंदर असा रोड आज त्या ठिकाणी झालेला आहे. देसाई कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून आज ते काम केलं गेलंय, त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीनं हे झालेलं आहे. आज तसंच आपल्या इकडे सुद्धा आमचे प्रयत्न आहेत कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आहेत. एकदम निधी मिळेल नाही मिळेल सांगू शकत नाही, पण टप्प्याटप्प्यानं का होईना शाहूपुरीमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचे रोड करण्याचं आम्ही नियोजन नगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलंय, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. खालचा पण आपला मला वाटतं तो 80 लाखाचा पूल बांधला, त्यामुळं यायला जायला आपलं सैदापूर आणि आपला निकीबंडचा जो परिसर आहे आणि आपली जे आहे, रस्ते होते पण पूल नसल्यामुळे आपल्याला वापरता येत नव्हतं, पण आज ती एक अतिशय नागरिकांच्या उपयोगाची सोय झाली आहे. दुसरं म्हणजे मला वाटतं आता येणाऱ्या झालेल्या DP मध्ये एक आपण.